आणि यापूर्वी देखील आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून सांगितलंय, हयात असणाऱ्या आम्ही त्या ठिकाणी काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती तुम्ही जरूर बोला, पण हयात नसणाऱ्या माणसांच्यावरती एकीकडे पुतना मावशीचं प्रेम आणून आणि दुसरीकडे मात्र पाप म्हणून जर चुकीच्या वल्गना करत असाल तर भारत नानांच्या विचारावरती आणि कार्यावरती प्रेम करणारा एकटा भगीरथ भालके नाही, तर या पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात हजारो कार्यकर्ते आणि मावळे त्यांचे आहेत. तुम्हाला तुमची भविष्यकाळात त्या ठिकाणची जागा दाखवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. तुमचे कर्तृत्वच एवढं आहे की एकीकडं फक्त आणि फक्त तुम्ही त्या ठिकाणी चुकीच्या ब्रँडिंग करून हा साखर कारखाना चालवणारा माणूस म्हणून ज्या ठिकाणी समाजात पसरवत असताना तुम्ही तुमचा या ठिकाणी जर इतिहास बघितला तर सध्या विद्यमान काळात तुम्ही बघितलं तर नांदेडचा तुमचा खाजगी साखर कारखाना तुम्ही कधीच विकून पसार झाला. नाशिकच्या साखर कारखान्याच्या बाबतीत ही भगीरथ भालके किंवा संतोष सुळेने काढलेली माहिती नाही, हे सकाळच्या वृत्तपत्रात त्या ठिकाणी आलेली बातमी आहे आणि त्या बातमीपत्रात भाडेकरार रद्द करण्याची सूचना म्हणून त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्यात स्पष्ट उल्लेख आहे की धाराशिव साखर उद्योगाने विश्वास संपादन केला नाही, अत्यल्प गाळप देणी भाडेकरारातील अटी शर्तीचा भंग केला असल्याने भाडेकरार रद्द करावा, सभासद प्रतिनिधी असलेल्या प्राधिक मंडळ नियुक्त करावे अशी मागणी त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य सभासदांनी त्या ठिकाणी केलेली आहे. हे देखील आपलं काय आहे. सांगोला साखर कारखान्याच्या बाबतीत जो तुम्ही चालवायला घेतला म्हणून सांगितलं, ती सध्याच्या वर्षी काय परिस्थिती आहे ह्या जिल्ह्यातल्या आणि या तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांना त्याची परिस्थिती माहीत आहे. आज सांगोला साखर कारखाना फक्त आणि फक्त जी ह्यांची केलेली पापं, ह्यांच्या MDनी अधिकाऱ्यांनी केलेली पापं झाकण्यासाठी सर्वसामान्य गरिबातल्या काही कर्मचाऱ्यांना फक्त आणि फक्त तिथं डांबून ठेवण्यासाठी आज सांगोला साखर कारखान्याचा वापर अहोरात्रपणे गेले 10-15 महिन्याभर त्या ठिकाणी केला जातोय. सध्या.